नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे CollectiveReading करणार आहोत आणि पाहणार आहोत रविवार ते शनिवार तुमची ऊर्जा कशी असणार आहे, येणारा आठवडा तुमच्याकरिता कसा असेल. रविवारसाठी आहे कार्ड कंट्रोल, सोमवारसाठी the lover, मंगळवारसाठी स्ट्रेस, बुधवारसाठी the master, गुरुवारसाठी पोस्टपोनमेंट, शुक्रवारसाठी मोरॅलिटी आणि शनिवारसाठी मोमेंट टू मोमेंट. पाहूया हे कार्ड्स काय सांगताय. मोरॅलिटीच्या खाली आहे सॉरो, the लवरच्या खाली आहे एक्झॉशन, स्ट्रेसच्या खाली आहे कॉम्प्रोमाइज, मास्टरच्या खाली आहे पेशन्स, पोस्टपोनमेंटच्या खाली आहे करेज, मोरॅलिटीच्या खाली आहे अलोननेस, मोमेंट टू मोमेंटच्या खाली आहे रिसेप्टिव्हिटी आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे गायडन्स.
बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे गायडन्सचं. हे कार्ड सांगतंय मार्गदर्शनाबद्दल. तुम्ही कोणाला तरी मार्गदर्शन करताना दिसत आहात किंवा तुम्हाला कोणाचं तरी मार्गदर्शन मिळणार आहे, ह्याबाबतचं हे रीडिंग आहे. आणि ह्या आठवड्यात तुमची ऊर्जा अशी दिसतीये की जिथे कुठे तुम्ही अतिविचार करत होतात एखाद्या गोष्टीबाबत, तर ती त्या स्थितीवर तुम्ही नियंत्रण ठेवत आहात रविवारी. म्हणजे तो अतिविचार तुम्ही थांबवून संतुलित राहण्याचा प्रयत्न करत आहात, स्वतःला काबूमध्ये ठेवत आहात. म्हणजे नाहीतर विचारांमध्ये जे वाहून जायला होतं त्यावर तुम्ही नियंत्रण ठेवताना दिसत आहात रविवारी. सोमवारसाठी एक्झॉशनच्या वर द लव्हरचं कार्ड आहे. काहीतरी अशी स्थिती आहे तुमच्या आयुष्यात जिथे तुम्हाला थकून जायला झालंय किंवा तुम्ही बरीच मेहनत घेतली आहे पण काहीच रिझल्ट्स येत नाहीयेत. तुम्ही कसली तरी वाट पाहताय की कधी चांगल्या गोष्टी होणार, तर त्या तुमच्या स्थितीमध्ये ब्रह्मांड तुम्हाला मदत करत आहे. ब्रह्मांड तुमच्या आयुष्यात प्रेम आणेल. जी स्थिती आहे त्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतील, तुम्हाला मार्ग मिळेल. किंवा जर तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन हवं होतं, तुमची ही जी काही स्थिती होती अडकल्यासारखं वाटतंय, तर त्या स्थितीमधून मार्ग दाखवणारी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल किंवा ब्रह्मांड तुम्हाला अशा प्रकारे काहीतरी मदत करेल की ह्या स्थितीमधून तुम्ही बाहेर पडाल. तुमच्याकडे खूप सारं प्रेम येत आहे, तुम्ही संतुलित होत आहात. जी तुमची रविवारच्या आधीची स्थिती होती की एखाद्या गोष्टीचा अतिविचार करत होता, तर त्या गोष्टीवर तुम्ही रविवारपासूनच नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न तर करताना दिसतच आहात, पण सोमवारी तुम्ही संतुलित राहाल. आणि मंगळवारची तुमची स्थिती अशी आहे की जिथे कुठे तुम्ही त्याग केला त्या त्यागामुळे किंवा जे काही चांगलं कार्य केलेलं आहे, चांगलं कर्म केलेलं आहे, त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या तणावपूर्ण स्थितीमध्ये होणार आहे.
काहीतरी चांगली बातमी तुम्हाला त्याबाबत मिळेल. म्हणजे तुम्हाला हे लक्षात येईल की जर आपण चांगल्या गोष्टी केल्या, चांगलं कर्म केलं तर अवघड परिस्थितीमध्ये कुठल्या ना कुठल्या मार्फत, कोणा ना कोणामार्फत आपल्याला मदत मिळत असते. म्हणजे इथे तुम्ही जी काही अवघड स्थिती आहे त्यात जर तुम्हाला तुमच्यावर अन्याय झाला असं वाटत होतं तर तिथे तुम्ही संघर्ष कराल आणि स्वतःला न्याय मिळवून द्याल. त्याच्या पुढे बुधवारसाठी पेशंटच्या वर मास्टरचं कार्ड आहे आणि ह्या बॉटम ऑफ the डेकचं कार्ड सुद्धा गायडन्स आहे. म्हणजे तुम्ही या आठवड्यात मास्टर बनत आहात किंवा तुम्हाला एखाद्या गुरुद्वारे, गुरूंकडनं मार्गदर्शन मिळणार आहे. जिथे कुठे तुम्ही धैर्य ठेवलेलं होतं, काही चांगली गोष्ट घडेल यासाठी वाट पाहत होतात किंवा काही अशा गोष्टी केलेल्या की कधी ना कधी चांगलं सगळं होईल या दृष्टीने तुम्ही जी काही पावलं उचललेली होती तर त्या तुमच्या स्थितीमध्ये चांगले परिणाम तुम्हाला दिसतील किंवा एखाद्या योग्य व्यक्तीकडून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल किंवा तुम्ही स्वतः इतरांना मार्गदर्शन करत असाल तर तुमचा अनुभव वाढेल, तुम्ही ज्ञानी बनाल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. इतरांना तुम्ही मार्गदर्शन अजून चांगल्या प्रकारे करू लागाल. त्याच्या पुढे गुरुवारसाठी करेजच्या वर पोस्टपोनमेंटचं कार्ड आहे. तर जिथे कुठे तुम्ही साहस दाखवत आहात, ज्या गोष्टी आधी तुमच्यासाठी अवघड होत्या त्या गोष्टींमधनं बाहेर पडून तुम्ही काही करण्याचं जे साहस दाखवत आहात तिथे तुम्ही प्रार्थनेवर भर देत आहात. तुम्ही तुमच्या दूरदृष्टीवर किंवा तुमच्या स्वप्नांवर भर देत आहात. म्हणजे त्या गोष्टी आत्ताच होतील असं नाही, पण त्यासाठी जी कल्पकता लागते, जे मोठं स्वप्न पाहणं आवश्यक असतं ते तुम्ही पाहताना दिसत आहात. दूरदृष्टीने काहीतरी अशा गोष्टी करत आहात, जसं की प्रार्थना करणं किंवा मोठं स्वप्न पाहणं, तसं काहीतरी करताना दिसत आहात. म्हणजे तुमची इथे मनाची इच्छा अशी दिसते की जर काही तुमच्या आयुष्यात संघर्ष आहे किंवा काही तणावपूर्ण स्थिती आहे तर सगळं काही नीट होऊ दे, किंवा तुम्ही इतरांना मार्गदर्शन करत आहात की जेव्हा तुम्ही उदारपणे काही गोष्टी आयुष्यात करता तेव्हा तुमच्या मनाची जी अवघड स्थिती आहे तिला तुम्ही नियंत्रित करू शकता, ते कसं करू शकता आणि अवघड परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही यशस्वी कसे होऊ शकता, त्यासाठी कसा दृष्टिकोन ठेवला पाहिजे, अशा प्रकारचं काही मार्गदर्शन करताना सुद्धा दिसत आहात. कारण इथे गायडन्सचं आणि मास्टरचं कार्ड आहे, त्यामुळे असं सुद्धा असू शकतं. आणि शुक्रवारचा जो दिवस आहे तिथे आधी जो तुम्हाला एकटेपणा वाटत होता तर तिथे आता तुम्हाला धीर मिळेल, तुम्ही इतरांना मदत कराल, नम्रतेने वागाल किंवा तुम्हाला तुमची जी चांगली बाजू आहे ती लक्षात येईल आणि प्रार्थना किंवा नम्रता तुम्हाला महत्त्वाची वाटेल, तुमची तत्व तुम्हाला महत्त्वाची वाटतील. शनिवारचा जो दिवस आहे तो तुम्ही स्वीकार भाव मध्ये दिसत आहात. ज्या गोष्टी तुम्ही स्वीकारलेल्या आहेत त्या गोष्टींमध्ये तुम्ही एक एक गोष्टी करत स्टेप बाय स्टेप पुढे जात आहात, स्वतःला संतुलित ठेवत आहात आणि जी काही स्थिती तुमच्या आयुष्यात येत आहे तिचा स्वीकार करत तुम्ही पुढे जाताना दिसत आहात. आणि अर्थातच तुमची इथे प्रगती होत आहे, कारण इथे सप्तरंग दिसत आहेत. म्हणजे स्थिती कशी असली तरी तिचा स्वीकार करत तुमचं सगळं काही चांगलंच होणार आहे अशा दृष्टीने तुम्ही पुढे जाताना दिसत आहात.
तुमच्यासाठी मार्गदर्शन काय आहे पाहूया. एक कार्ड आपण काढू. सपरेशन, the outsider. म्हणजे तुम्हाला इथे सांगितलं जात आहे की तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण एकटे आहोत, आपल्याला पुढे जाण्यापासून कोणी थांबवत आहे, तर मार्गदर्शन असं आहे की ही जी काही तुमची मनाची स्थिती आहे तिचा अंत तुम्ही करायला हवा, कारण सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहेत येणाऱ्या आठवड्यात. हा जो तुमच्या मनाच्या स्थितीचा भाव आहे तो तुम्ही स्वतः निर्माण केलेला आहे, तुम्हाला कोणीही अडवलेलं नाहीये. ते तुमच्या मनात खोलवर अशी काहीतरी नकारात्मक भावना आहे आणि या आठवड्यात त्या नकारात्मक भावनेचा अंत सुद्धा होणारच आहे. रविवारीच या गोष्टीवर तुम्ही नियंत्रण ठेवताना दिसत आहात. तुम्हाला ब्रह्मांड हेच सांगू इच्छित इथे सांगत आहे की सगळ्याच गोष्टी तुम्ही स्वतःच्या हातात घेण्याचा प्रयत्न करू नका, सगळ्याचाच भार तुम्ही स्वतःच्या डोक्यावर घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही जे काही करत आहात त्यानंतर ब्रह्मांडीय शक्ती सुद्धा बऱ्याच गोष्टी करत असतात, त्यावर विश्वास ठेवा. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.